संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
17 कोटी निधी पिंपळगाव बुद्रुकला दिला असता तर पिंपळगाव बुद्रुक देशात एक नंबर झाला असतं. केदारलिंग मंदिराला 1 रुपयाही निधी दिलेला नाही. पिंपळगाव बुद्रुकचे नागरिक.
मामा, तुमच्या गावाला पुस्तकामध्ये लिहिलंय की 3 कोटी रुपये दिल्यात. तुमच्या गावाला देवळासाठी खमलिंगच्या किती पैसे दिल्यात?
देवळासाठी आमच्या द्याय नाहीत पैसे आम्हाला, बाकीचे कशाला दिल्यात माहीत नाही. देवळाला पैसे नाहीत आमच्या.
बरं, ते देऊळ कसं बांधलायसा?
गावान बांधलंय.
कसं पट्टी गोळा केलायसा?
पट्टी घरा घरोघर पट्टी गोळा केली.
माघारणीकडनं काय केलायसा?
दिले मग इच्छेने दिले की.
माघारणीने पैसे दिल्यात?
दिले की इच्छा.
पुढाऱ्यांनी कुठल्या पैसे दिले?
नाही नाही, कुठल्या नेत्याचे पैसे नाहीत आमच्या गावाला.
मी पिंपळगाव बुद्रुकमधून बोलतोय. पालकमंत्री महोदयांनी पुस्तक काढलेलं आहे. त्यामध्ये पिंपळगाव बुद्रुकसाठी 17.5 कोटी निधी खर्च केलेला आहे असं त्यात वर्तवलेलं आहे. त्यातील 3 कोटी मंदिरासाठी वापरला असं त्यात लिहिलेलं आहे आणि ते मी आजच वाचलं. आणि मंदिर हे गावच्या लोकवर्गणीतून बांधलेलं आहे आणि उगाच चुकीचं बोलून मत मिळवायचं हे सगळं कट कारस्थान चालू आहे. आणि तसेच आमच्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथं कोणतीही सुविधा नाही आणि त्यासाठी 7.5 कोटी निधी खर्च केलेला आहे असं त्या पुस्तकात लिहिलेलं आहे. पण आताच इथं आमच्या घराच्या बाजूलाच आहे प्राथमिक आरोग्य केंद्र. तिथं त्या आरोग्य केंद्राच्या वरती पत्रेसुद्धा चांगले नाहीत, डॉक्टर एकही नाही. साधी जर गरोदर महिलांना तिथं दाखवायला न्यायचं असेल तर तिथं डॉक्टर तपासणीसाठी डॉक्टरसुद्धा नाही आणि कोल्हापूरला जावं लागतं लोकांना. आणि तुम्ही लिहिले पुस्तकामध्ये 7.5 कोटी निधी खर्च केला आणि त्यामध्ये लिहिले 17.5 कोटी जर पिंपळगाव बुद्रुकसाठी खरोखरच जर खर्च केला असता तर हे कागल तालुका नव्हे महाराष्ट्रातलं एक नंबरचं गाव झालं असतं. त्यातील जरी 10% जरी खर्च झाला असता तरी आमचं गाव एकदम पूर्ण बहरून आलं असतं. त्यामुळे हे सगळं आणि त्यात पेयजल योजनेसाठी निधी लिहिलेला आहे तो वरती मोदी साहेबांच्या योजनेतून मिळतो, ते 2 कोटी खर्च केलेला आहे असं दाखवलं. तिथं मोदी साहेबांचा फोटोच गायब आहे.
तर आदरणीय पालकमंत्र्यांनी जे 3 कोटीचा निधी पिंपळगाव बुद्रुकला दिला आहे असं त्या पुस्तकामध्ये मंदिरला दिला आहे असं त्या पुस्तकामध्ये नमूद केले. तर मी एक सांगू इच्छितो तालुक्यातल्या जनतेला की माझे बंधू कैलासवासी खंबाजी दत्तात्रय तहसीलदार यांनी स्वतःची कल्पना मांडली आणि त्यांनी एकरी 5,000 रुपये ही संकल्पना काढून गावकऱ्याचे आपल्या गावामध्ये 500 घरं आहेत, म्हणजे खातेदार तरी एक जे काय ह्याच्यानुसार असेल त्या ह्याच्यानुसार त्यांनी एकरी 5,000 रुपये काढून मंदिरासाठी निधी उपलब्ध केला आणि तो निधी एक 90 लाखावरती गेला आणि बाकीचा एक 10 लाखाचा एक्स्ट्रा निधी काढून 1 करोडला हे आपलं पिंपळगावचं मंदिर उभा राहिलेलं आहे. आणि पालकमंत्री साहेबांनी त्यात उल्लेख केला आहे की 3 करोड आपल्या केदारलिंग मंदिराला दिले, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
घ्या नंतर मग घ्या नूर नंतर.
आणि राहिला भक्तिनिवासचा विषय. भक्तिनिवास हे त्याचं एक उदाहरण देतो. पिंपळगावच्या एक नवरात्र उत्सव अतिशय या परिसरामध्ये मोठा समजला जातो. या नवरात्र उत्सवात 400 नवरात्र तरी पूर्णपणे मंदिरामध्ये 9 दिवस नवरात्रासाठी हजर असतात. घरी कोणीही जाईत नाही 9 दिवस. तर त्या 9 दिवसामध्ये आपल्या केदारलिंग मंदिराच्या गाभाऱ्यात आणि साईडच्या परिसरात आणि धोंडीराम गुरव यांच्या घरी एक 50 नवरात्रकरी थांबतात. शिवाय विठ्ठल मंदिरमध्ये एक 100 नवरात्रकरी थांबतात. हे आम्ही गावकऱ्यांनी वस्तूची बघितलेली आहे. जर भक्तनिवास असतं तर साहजिकच गावकरी त्या भक्तनिवासमध्ये 9 दिवस राहिले असते. तर भक्तनिवास कुठेही नाही, तर तेही चुकीचं त्या पुस्तकमध्ये छापलेले दिसते.
हां.
पिंपळगाव बुद्रुकमध्ये जे पालकमंत्र्यांनी आपल्या पुस्तकामध्ये 3 कोटी रुपये मंदिराला दिले म्हणतात ते साफ खोटं असून हे लोकवर्गणीतून मंदिर बांधलेलं आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी माननीय समरजितदादा घारगे यांच्याकडून ही मंजुरी घेऊन त्यावेळीचा हा निधी झालेला आहे आणि हा निधी आपल्या नावावर ढापण्याचा प्रयत्न करतायत आणि हा दादानी निधी मंजूर केलेला आहे. तसेच रस्त्याची कामं कुठल्याही प्रकारची झालेली नाहीत आणि हा खोटा आरोप आहे किंवा खोटी माहिती आहे आणि त्यासाठी कुठल्याही प्रकारे आमिषाला न बळी पडता पिंपळगाव बुद्रुकच्या लोकांनी माननीय समरजितदादा यांच्या पाठीशी राहण्याचं ठरवलेलं आहे. तरी ही माहिती जी आहे ही जाणून बुजून खोटी दिलेली आहे. त्या पद्धतीनं आपण सर्वांनी या माहितीचा दुरुपयोग न करता माननीय समरजितदादा यांच्या पाठीशी राहायचं आहे. आणि त्या पुस्तिकेमध्ये जलजीवन पाणीपुरवठा योजना ही त्यांनी दाखवलेली असून ही योजना केंद्राची असून त्या केंद्राने मंजूर केलेली आहे आणि त्या पुस्तिकेमध्ये माननीय मोदी साहेबांचा फोटो नाही, तरी ही सर्व माहिती जाणून बुजून त्यांनी लोकांना फसवणूक केलेली आहे असं मी या पिंपळगावच्या वतीने जाहीर करतो.
पिंपळगाव बुद्रुकमध्ये नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांनी खंबलिंग मंदिरासाठी, केदारलिंग काय खंबलिंग मंदिर,
हा, केदारलिंग
खंबलिंग मंदिरासाठी 3 कोटी रुपये निधी दिला असं दावले. ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, त्या मंदिरासाठी आम्ही तुकडं म्हणजे घंटावार काढून काय गुंठेवारी माणसाकडं पैसे काढून आम्ही ते मंदिर बांधलंय संपूर्ण गावात. ते काय लोकवर्गणीतनं संपूर्ण गावान लोकवर्गणीतनं बांधलंय, लोकवर्गणी.
हो, एकरी 5,000 रुपये.
मग ते मुश्रीफ साहेबांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिले की बाबा आम्ही त्याला 3 कोटी
त्या देवळाला त्यांची कुठल्याही मंत्र्याची किंवा आमदाराची खासदाराची कुठल्याही मदत नाही, निधी नाही, कुणाचा आणलेला नाही, गावच्या ह्याच्यातनं बांधलेला आहे.
1 रुपया निधी नाही कुणाचे. गावच्या लोकवर्गणीत.
गाव
भक्त निवासासाठी 20 लाख रुपये दाखवले आहेत.
भक्त निवास कुठचा आहे आम्हाला माहितीच नाही, माहिती नाही.
आम्हाला माहिती नाही, गावाला माहिती नाही.
गावाची वर्गणी आहे.
आदमापूर
होय, इथं गृहच आहे बघा भक्त निवासाचं.
भक्त निवासच नाही आमच्या गावात.
हा, त्यांना विचारा भक्त निवासाचं, हे घ्या भक्त निवास विचारा.
हां,
हा,
गावामध्ये भक्त निवासच नाही.
20 लाख रुपये दाखवलेत की भक्त निवासासाठी 20 लाख रुपये दाखवल्यात.
अहो, ते 20 लाख 20 कोटी बी दाखवतील.
मग आता तुम्हाला हे म्हणजे 3 कोटी 20 लाख रुपये हे म्हणजे निधी कुठं आहे? म्हणजे आता तुम्ही निधी गेला कुठे? तुम्ही म्हणताय द्या नाही आणि पुस्तकात तरी दिलाय, मग निधी कुठं आहे?
निधी हा त्यासनीच माहिती. एकरी 5,000 शेतकऱ्यांनी देऊन हे मंदिर उभा केलेलं आहे.
मग कसं मंदिर कसं उभा केलं आहे, म्हणजे कशी सुरुवात केली?
म्हणजे लोकवर्गणीतनं गुंठेवारी पैसे काढल्यात.
लोकवर्गणीतनं
हां.
एकरी 5,000.
एकरी 5,000 रुपये. यात आमदार खासदार कुणाचाही हक्क नाही, फक्त शेतकऱ्यांचाच हक्क आहे.
या की रंगा या की, हे रंगा या, रंगा या. आमच्या गावासाठी विक्रमसिंह घाटगे यांनी बाणग्यापासून पाणी आणले. पहिलं पूर्वी गाव फोंड पिंपळगाव होतं आणि या फोंड पिंपळगावासाठी बाणग्यावरून गाव सगळं जमून पाईपलाईन उकरून आपण स्वतःहून पाणी आणलं इकडं. हे विक्रमसिंह घाटगे यांनी आणलंय आणि त्यांचा आता मुलगा उभा राहिला आहे त्याच्यासाठी, म्हणजे ते सुद्धा आता कामाच्या ह्याच्यात संदर्भात चांगल्या पद्धतीनं काम करणार आहेत. आणि देऊळ हे म्हणतात बांधलंय, पण आम्ही आपल्या गावाच्या वर्गणीत काढून देऊळ बांधलेलं आहे, गाव वर्गणीतून.
1982ला राजेसाहेबांनी बाणग्याहून पाणी आणलेलं होतं.
बाणग्यावरून पाणी आणलं फोंड पिंपळगाव, हा
कोंडे पिंपळगाव पहिलं होतं, त्यामुळं राजेसाहेबांनी जे पहिलं आणलेलं होतं पाणी आणि त्याच पाईपाचा वापर आतापर्यंत चालू आहे आणि त्याच्यावर पैसे दाखवून ह्या लोकांनी
पाणी कॅन नव्हतं. पैसे
पैसे हे केलं म्हणून आणलं म्हणून सांगत आहे. विकास कामं हे केलेले आहेत राजेंनी, त्यामुळे आता बदल होणे हे शक्य आहे, अटळ आहे. त्यामुळे मदत करावी असे अपेक्षा आहे.
विकास हा काही सुद्धा झालेला नाही.
विकास हा काही झालेला नाही, हे सगळं तोडतांड आहे.
केलाय जो केलाय तो राजेनी केलेला आहे,
जो केलेला आहे ते पूर्वी राजेंनी केलेला विकास आहे, त्या विकासावर हे चाललं.
त्याच्यावर राजकारण चालू आहे.
मी खमलिंग देवाचा पुजारी असून जे काय असेल ते सत्य बोलेन. गावच्या लोकवर्गणीतनं खमलिंग मंदिर बांधलेलं आहे. लोकवर्गणी म्हणजे एकरी 5,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याने काढून हे मंदिर उभा केलेलं आहे. इथं कुणाचाही निधी आमदार खासदारचा आलेला नाही. भक्त निवास तरी गावाला माहितीच नाही. इथं मारकडे बसल्यात, त्यांना विचारू शकता तुम्ही. मुश्रीफ साहेबांनी ज्या पुस्तकामध्ये 3 लाखाचा जो निधी, 3 कोटीचा जो निधी पिंपळगावला देवाला जाहीर केलेला आहे, ते निधी कुठं गेलेला आहे त्यांनाच माहिती, त्या पुस्तकातच माहिती, पिंपळगावच्या एकाही नागरिकाला माहिती नाही.
पैसे गेले.
भक्ती निवास हा गावाला माहितीच नाही. भक्त निवास कुठेही बांधलेला नाही, त्याची पायाभरणी सुद्धा नाही, पायापूजन सुद्धा नाही. विक्रमसिंह घाडग्यांनी 1982-83 सालाला केलेले आहे. लोकांनी बाणगे होऊन पाईपलाईन मारून या गावाला 2 टाक्या उभा करून या गावाला पाणी पाजायचं काम केलेलं आहे. हे ज्ञानदेव पांडुरंग पाटलांच्या पुण्याईनं हे गाव आजपर्यंत पाणी पितंय.
एकनिष्ठ गाव.
एकनिष्ठ राजे गटाचेच एकनिष्ठ हे गाव आहे.
आमच्या गावामध्ये जे भक्त निवास 20 लाखाचं ज्या पुस्तकामध्ये जे दावलेलं आहे त्यांनी ते त्यांनी कुठं हाय हे दाखवावं, त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी म्हणा त्यांनी दाखवावं हे.
20 लाखाचा. असे अनेक
हॅलो, आपल्या पिंपळगावमध्ये आरोग्य केंद्राला 13 गावं जोडलेले आहेत. त्या 13 गावं जोडलेले असताना इथं डॉक्टरची सुविधा नाही, दवाखान्यातल्या फरशा फुटलेल्या आहेत, दवाखान्याचा अजिबात कुठल्याही प्रकारचा विकास नाही. गेली 25 वर्ष तिथं आमदारांनी लक्ष दिलेलं नाही. तिथं आरोग्य सेवेचं बघा दुरावस्था काय झाली आहे. दवाखान्यात सध्या फरशा फुटलेल्या आहेत, दवाखान्यात लोकं गेली, पत्र गळत्यात, फरशा फुटल्यात.
पत्र गळत्यात पावसाळ्यात,
डॉक्टर रात्री नाईटला या भागातील सर्व महिला इथं ह्याच्यासाठी डिलिव्हरीसाठी येतात.
सुविधा कुठल्याही प्रकारची.
इथं इतकी दुरावस्था झाली आहे, काय बोलण्यासारखं नाही. आणि ते दवाखान्याला इतकं निधी दिला आहे, तो निधी हाय आजपर्यंत कधी किती दिला आहे आणि आता किती दिला आहे.
7 कोटी आणलेलं गेलो कुठं? नारळच वाढील्यात.
तिथं नारळ आता परवा 15 दिवसापूर्वी नारळ वाढवला, पण तो निधी कधी ह्याच्या अगोदर मिळाला आहे. दवाखान्यात काय काय दुरवस्था तुम्ही स्वतः बघा. त्याबरोबर उत्तर
मी आणणारे काय काय
एका शिपायाच्या जीवावर दवाखाना.
इथं पश्चिम माळवाडी महादेवनगरला गेले 4 ते 5 वेळा रस्ता मंजूर झाला आहे, पण तो अजून रस्ता काय झालेला नाही. कच्चा रस्ता आहे तसा आहे महादेवनगर.
तो निधी गेला कुठं? तो निधी गेला
निधी गेला कुठं?
तिथं फुलाचं एक छोटंसं हे होतं फुल बांधकाम, ते पण नाही झालेलं आडाजवळ, गाव आडाजवळ.
गावाडाजवळ.
आणि काय असं कुठल्याही प्रकारचं ते रस्त्याला गेला तर तुम्ही आता समजेल माळवाडी महादेवनगरला.
रस्ता झालेला नाही.
निधी गेला.
कुठलंही विकास काम नाही केली नाही,
आणि तो विकास कामं कुठं विकास कामासाठी जेवढं रक्कम केली आहे त्या रस्त्याला तरी काय आपणला दिसत नाही. आपल्या इकडं मळगे रोडला पण काम अपुरं आहे.
रस्ता नाही, दवाखाना नाही,
त्याच्यानंतर दवाखान्याची तर दुरावस्था, फार मोठी दुरावस्था आहे.
शाळेचं काय सोय नाही,
शाळेत खापऱ्याची कौलं फुटल्यात. शाळा आता 20-22 वर्षाची पोरं नोकरीसाठी धडपड आल्यात. आता नोकरी नोकरी कुठंच नाही.
पलगावला शाळा निघाल्या
इथून मुरगुडला जाण्या येण्यासाठी आत्ता बस सुविधा सुरू झाली आहे. इथनं मग बस सुविधा पण आहे, ते पण गावकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं सुरू झाली आहे.
गावकऱ्यांच्या प्रयत्नांना
आणि आमच्या पिंपळगावला कुठल्याही एवढे तरुण पोरं फिरत आहेत, त्यांना नोकरीसाठी कुठलीही संधी नाही. कुठल्याही कुठल्याही प्रकार ITI वगैरे जॉबसाठी ती धडपडत आहेत.
कुठलंही पार्क नाही, IT park
मोकळे आता वाडं घेऊन, खुरपं घेऊन वाडं तोडायच्या जोडणीत आहेत. अशी दुर्वस्था, सुविधा अजिबात नाही आहे.
देवळाला एवढी निधी दिला म्हणतात 7 कोटी,
आणि ह्या आमच्या पिंपळगावात तरी कुठल्याही प्रकारचा विकास निधी झालेला नाही.
7 कोटी निधी दिलाय, 7 कोटीतले 7
म्हणूनच मला सर्व मतदारांना सांगायचं आहे की शाश्वत विकास म्हणजे काय, हे शाश्वत विकास कसं हे करायचं आहे, त्यासाठी राजेंना आपण निवडून द्यायला पाहिजे. आणि राजे एक वेळा निवडून आलं की शाश्वत विकास म्हणजे काय, शाहू महाराजांचे वंशज आहेत ते आणि शाश्वत विकास म्हणजे त्यांना 100% माहिती आहे. शाहू महाराजांनी जसं आपल्या या भागात धरणा, काळामोडी धरण, राधानगरी धरणापासून पाण्याची सुविधा केली, तसंच यांच्या रक्तातच त्यांना शाश्वत विकासाचं हे आहे, धोरण आहे. त्यामुळं तरुण मुलांच्यासाठी आणि आपल्या लहान बालकांसाठी शाळेची व्यवस्था, तरुण मुलांसाठी नोकरीची व्यवस्था करण्यासाठी एकमेव शाश्वत विकास व्हायसाठी आपण राजेंना पूर्णपणे निवडून द्यायला पाहिजे.
बोलणार आहे का?
यासाठी मी सर्व मतदारांना असे आवाहन करतो.
काम केलेल्याबद्दल आम्ही आमदार बी केलाय की म्हणायचं 25 वर्ष.
राजेंचं जे शिक्षणाबद्दल जे काम चालू आहे ते आम्हाला अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीचं काम वाटते. कारण आमच्या गावात आता एक 5-6 वर्षापूर्वी ST गावामध्ये येत होती, पण ती आता ST Kenod फाट्यावर थांबते. त्यामुळं मुलींना शिक्षणाची फार मोठी म्हणजे जाण्यायेण्याची अडचण, दळणवळणाचं साधन STच आहे, त्यामुळे ते अडचणीचं सगळं तयार झालं. गावात ST येत नाही. ही एक अडचण झाली. शिक्षणाच्या माध्यमातून जर विकास व्हायचा झाला तर महत्त्वाचं ST गावात आली पाहिजे, तर मुलींच्या शिक्षणाची सोय व्यवस्थित होईल. मुलींना फार मोठ्या अडचणीला सामोरं जायला लागते. आणि कॉलेजचं म्हटलं तर राजेने कॉलेजचा विषय, ह्याचं शिक्षणाचं जे आता बऱ्याच मुली डिप्लोमा डिग्रीसाठी बाहेर बाहेर जातात, त्यांना येण्या जाण्यासाठी गावात ST ही फार महत्त्वाची आहे. कारण समजा जर संध्याकाळी वेळ वगैरे झाला तर त्या मुलींच्या आईवडिलांना फार म्हणजे चिंता लागून राहते की आपली मुलगी कुठं आली आहे किंवा काय. ही फार मोठं अडचणीचं काम आहे. त्यामुळे पहिला STची सुविधा झाली पाहिजे. कारण आता बरीच मुलं डिप्लोमा डिग्री होऊन वगैरे पुण्यासारख्या ठिकाणी त्यांना नोकरीला जावं लागते. ते जर इथं आता राजेंचा एक माणूस आहे की IT park म्हणजे MIDC सारख्या ठिकाणी उभा करायचा त्याचा मानस आहे. पण ते जर हे करायचं झालं तर त्यांना आपण आमदार म्हणून निवडून देणं हे फार गरजेचं आहे. आता बरेच एवढंच मला सांगायचं आहे.
आमच्या गावातील गल्लीतील मुश्रीफ साहेबांनी 3 वेळा रस्त्याचे माप घेतले तरी काही काम झाले नाही अद्याप. तसेच दवाखान्याची समस्या फार मोठी आहे. दवाखान्यामध्ये निधी उपलब्ध असून दवाखान्याचं बांधकाम झालं नाही आतापर्यंत. आणि परत आणि निधी दिला असं सांगून खोटं सांगून निधी उचलला. परत पिण्याच्या पाण्याची सोय कमी आहे, म्हणजे चांगलं पाणी नाही, दूषित पाणी.
वड्याचं पाणी, वड्याचं पाणी.
परत गावातील मंदिरासाठी पैसे दिले म्हणून सांगितले, काय मंदिराला पैसे दिले नाहीत. गावच्या वर लोकवर्गणीतून मंदिर बांधलेलं आहे. परत <clears throat> गावात STची सोय होती, STची सोय बंद झालेली आहे. याच्या अगोदर ST सोय होती, मुलांनी शाळेला जायला ST सोय होती, ती ST सोय बंद केली आहे. परत आणि काय बरं हे केले, त्या स्कीममध्ये पाण्याचे नुसते पाण्याचे हे दाखवले आणि पैसे उचलले. स्कीम जुनी आहे स्कीम, त्या स्कीमवरच पैसे उचलले.
गावातले जे आपले ग्रामदैवत मंदिर जे आहे ते साहेब म्हणतात की आम्ही 3 कोटी रुपये दिले. ते गावच्या वर्गणीतून सगळे पैसे काढून मंदिर बांधलेलं आहे. हे गावातली देवळं बी अशी सोडणार की पैसे सगळं आम्ही दिलं म्हणतात. ते गावच्या वर्गणीतनं पैसे काढून मंदिर बांधलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा, जे आता युवा पिढी जी आहे ती त्यासनी आता बाद करत म्हणजे जेवणं देऊन पैसे देऊन ही ते त्यांचं आयुष्य बाद करायल्यात, चुकीच्या वळणावर न्याल्यात पोरासनी. आणि जे म्हणतात कामं कामं केली, काही त्यांनी कामं करायला नाहीत, नुसतं यांना मोठं बोलून नुसतं त्यांनी हे केलं आहे.
पालकमंत्री म्हणतात की सगळा विकास केला. आमच्या गावाला साधी बस चालू होती ती पण बंद झाली. महिलांना 5 किलोमीटर चालत जाऊन किंवा कागलला जायचं असलं तर बस नाही आहे, ते केनोडे फाट्यावरती जायला लागते. नुसतं फक्त मोठं बोलूनच काय, मोठं बोला आणि रेटून बोला म्हणतात, तसंच झाले. आमच्या इथं आता भक्तिनिवाससाठी काही निधी आलेलाच नाही, भक्तिनिवास झालेलंच नाही. तिथे भक्तिनिवास कुठं आहे दाखवा. भक्तिनिवासचं 20 लाख रुपये, मंदिराच्या निधीसाठीचं 3 कोटी आणि पाईपलाईनचं 2 कोटी कुठं आहे ते आम्हाला दाखवा साहेब तुम्ही. आमच्या गावात ते कुठंच नाही, काहीच झालेलं नाही. फक्त पुस्तकात लिहायचं तसं लिहिलेलं आहे, कामं तरी झालेलीच नाही.
विकास केलेला आहे आणि आमच्या गावात शाश्वत विकास म्हणतात त्यांनी अजूनपर्यंत त्यांनी काही विकास केलेला नाही. विरोधी गटाने जे देवळाला 3 कोटी देतो म्हणलेले ते अजिबात दिलेले नाहीत. गावातून वर्गणी गोळा करून आम्ही देऊळ बांधलेलं आहे आणि दवाखान्याजवळ हे केले, उद्घाटन केलं, त्यावेळी दवाखाना बांधलेला नाही किंवा दवाखान्याला काय त्यांनी दिलेलं नाही. परत फक्त कागदावर निधी त्यांचा आहे, आतापर्यंत काही गावाला मदत झाली नाही त्यांच्याकडं. परत सांगायचं म्हटलं तर विकास झाला आहे हा फक्त घाडगेकडून झाला आहे. विक्रमसिंह घाडग्यापासून विकास झालेला आहे आमच्या गावाला. 1978पासून आमच्या गावाला पाणी प्यायला नव्हतं, त्यावेळी बाणग्याहून आम्ही पाणी एक दिवसात पाईपलाईन विक्रमसिंह घाडग्याच्या मार्फत आम्ही आणलेलं आहे. त्यापासून आमच्या गावाला पाणी प्याय मिळत आहे. परत तुम्हाला सांगायचं म्हटलं तर 20 कोट 30 कोट त्यांनी मंजूर केले म्हणतात, पण ते 30 कोट कुठं कागदावर जाईल. आतापर्यंत आमच्या गावाला 30 कोटाचं 30 रुपये सुद्धा मिळाले नाहीत. त्यांनी सांगावं मिळाले 2 पैसे.
त्याच्या जाती तर कंगाल जरा. हॅलो, हे बघा, आमच्या चांभार समाजामध्ये का नाही फक्त बोलायचं झालं तर माझं एकच घर घाडगे गटाला आहे, फक्त एकच गट घाडगे गटाला आहे. तर आमचे सगळे ते बाकीचे जे आहे समाज का नाही तो रुईदास हे आहे गट, आणि तो रुईदास गटाला आम्हाला घेतल्या नसल्यामुळं आमच्या विकासच झालेला नाही आमच्या समाजाला काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, समाज पिटून पडून जाऊन दे तिकडं, गावाला ST पूर्वी होती तशी थोडी चालू राहू दे, आणि जो कुठला बी करून दे तो खरं करून दे काय, एवढंच मला सांगा, बाकीचं काय बोलायचं नाही.
कसं काय म्हणतायसा?
बरं बरं, गटारावर 10 लाखाची परशी 20 लाखाची परशी घातली, माझ्याच दारात घालाय नाही, माझ्याच दारात घालाय नाही. आत्ता जाऊन आत्ता चालूला जातो फार तर काय, माझ्याच दारात घालाय नाही.
का तुमच्या दारात घाला नाही?
मी त्याचा नव्ह,
म्हणजे तेजा नाव म्हणजे कुणाचा आहे मग?
मी कुणाचा आहे ते त्याला ओळखाय ओळखते, त्याला ओळखते, तुला तुम्हाला ह्याच्या ओळख त्याला ओळखते.
तुमचे सोडून सगळीकडे गटर गाठले, पुढे गाठले, मागे गाठले, माती तुमच्या दारात घालाय नाही.
घातले घातली परशी घातली माग घातली नाही.
म्हणजे परशीन का काय मी माझं घर काय डासान खाय नाही काय नाही, राहू दे परशी, काय परशी राहू दे. खरं गावाचा विकास केला का नाही? हो गावाला 36 कोटीचा किंवा 62 कोटीचा केला असेल. विकास जर केला तर असा केला आहे की ज्याच्यात आहेत त्यांचीच पोटं भरली आहेत, आमचं काय त्याचा विषय नाही.
मग खरा तुमच्या गावचा विकास खरा खरं काम कोणी केलंय
खरा म्हणजे हे गाव का नाही, एक मिनिट ऐकून घे, हे गाव का नाही विक्रमसिंह घाडग्याचं दत्तक गाव होतं, दत्तक गाव होतं, एवढं सांगून बास करतो.
पूर्वी आतापर्यंत का नाही? हां, म्हणजे विक्रमसिंग घाडग्यानेच फक्त केला आहे हे विकास.
हे गाव दत्तक होतं म्हणजे तर 80% 90% गाव होतं इथं.
कागल तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुक हे एक राजेसाहेबांचं गाव म्हणून ओळखले जाते. मेन म्हणजे ज्ञानदेव पांडुरंग पाटील यांच्या भागातच जसे या नावानंच ओळखले जाते. राजेगट म्हटला की पिंपळगावमध्ये 62 वर्ष सत्ता राजेगटाचीच होती आणि इथून पुढे राहणार आहे. तसेच मुश्रीफ साहेबांनी जे गावासाठी म्हणजे मंदिर बांधलं, हे एक वाक्य वापरलं की मंदिरासाठी सहकार्य केलं 3 कोटी, ह्या नावातच त्यांना मतदान म्हणजे पिंपळगावातनं केवढं पडणार आहे ते ते गाव म्हणजे भागातील लोकांना समजणार आहे की मंदिराची चर्चा करून त्यांनी उगाच 2 नंबर केलेला आहे. पिंपळगावमध्ये मंदिरासाठी त्यांनी खर्च केला, परंतु कुठे केला खर्च केला, परंतु कुठे केला? मंदिराच्या साईडनं जे ब्लॉकेज वगैरे घातलं, त्यानंतर गटार बांधली, इथं त्यांनी खर्च केला असेल, मी त्याला नाही म्हणत नाही, परंतु ते त्या नावापोटी त्यांनी की मंदिराला खर्च केला असं दाखवलेलं आहे. त्यामुळे मला एवढंच त्यातनं सांगायचं आहे की तुम्ही खर्च करा, परंतु जिथं खरोखर केला तेच तुम्ही सांगा. बाकीचं म्हणजे उगाच फालतू काय सांगून तुमची उगाच चर्चा काय करू नका. आणि युवा पिढीला मला एवढंच सांगायचं आहे की फक्त एकदा आमच्या दादासनी चान्स देऊन बघा तुम्ही. इथून पुढे तुम्हाला जे ज्या ज्या स्टेजवरती त्यांनी काय काय म्हणजे बोलल्यात त्यात जर बदल झाला नाही तर म्हणजे त्यासनी विचारा तुम्ही.
हां.
माझं या तालुक्यामध्ये असं मत वैयक्तिक आहे, मी काही कुणाला नावं ठेवत नाही, काय नाही. पण वारंवार वारंवार असं सांगतात की मी निधी दिला, ते निधी दिला. निधी दिल्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही. आज पत्र हे गाव राजगटाचंच होतं आणि आज पण राजगटाचंच आहे. हे दत्तक गाव असं होतं राजगटांचं आणि त्याला समर्थ आमचे जानबा पाटील, श्री ज्ञानदेव पांडुरंग पाटील असे गावाला आमचे नेते लाभलेले होते. मला असं म्हणायचं आहे, पूर्वी पण पाईपलाईन आणलेले आहे, आत्ता पण आणलेले आहे, तिन्ही पण 2 टाक्या बांधलेल्या आहेत, तिन्ही एक टाकी बांधलेली आहे. मला ते काय म्हणायचं नाही, पण आज पत्र आम्ही सगळ्यांनीच पाठिंबा दिला आहे. मंडलिक साहेबांनी दिला आहे, मुश्रीफ साहेबांनी दिला आहे, संजय गाडगेसनी दिला आहे, आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे. मग आता तुम्ही सगळेजण मिळून आम्हाला पाठिंबा द्या आणि तुतारीला निवडून द्या, एवढंच मी बोलतो.